मित्रांनो नमस्कार. तुम्हा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रात आता सध्या एकच योजनाची चर्चा चालू आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला माहिती आहे, भरपूर लोकांनी या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे, पण काही लोकांचे अजूनही पैसे आलेले नाही. याचे दोन तीन कारणे असू शकतात. त्यातला एक महत्त्वाचा कारण ते आपण आज त्याची माहिती घेणार आहोत आणि ते कसं व्हॅलिडेट करायचं त्याचीसुद्धा माहिती आज आपण देणार आहोत. जसे की तुम्हाला माहिती आहे, फॉर्म भरताना आपण अकाउंट नंबर अथवा अकाउंटचे डिटेल्स आपण भरलेले आहात, पण तरीसुद्धा त्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत, असा प्रकार भरपूर लोकांचा झालेला आहे. तर ह्याच्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या आधारला कोण कोणती बँक लिंक आहे हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. कारण आपण आपण एक अकाउंट नंबर दिला असाल, पण ती अकाउंट आपल्या आधारशी लिंक आहे की नाही आहे हे महत्त्वाचं आहे. कारण आपल्या आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे त्या बा बँक खात्यालाच महाराष्ट्र शासन पैसे पाठवणार आहे. तर आज आपण माहिती करून घेऊया की आपल्या आधारला आपली कुठली बँक लिंक आहे. ठीक आहे, तर मग आपण येथे आपला एक पोर्टल ओपन करून bank seeding bank seeding status टाकायचा, बँक सीडिंग स्टेटस सर्च करायचा. त्याच्यामधील हा जो पहिला ऑप्शन आहे चेक आधार अकाउंट, इथे क्लिक करून हा पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्यानंतर इथून आपण लॉग इन करायचं आहे. इथे लॉग इनला तुम्ही क्लिक केलं, त्याच्यानंतर इथे आपण आधार आपला आधारचा नंबर आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. तर मग इथून आपल्याला लॉग इन करायचं आहे.
टाकल्यानंतर.
पेज ओपन होईल. ह्या पेजमध्ये इथे खाली एक ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस म्हणून, इथे तर बँक सीडिंग स्टेटसला आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर हा पेज ओपन होईल. ह्या पेजमध्ये आपल्याला माहिती दिलेला आहे आपला आधार नंबर काय आहे, आपली बँक नेम, आधारला कोणती लिंक आहे आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की काय आहे. एक लक्षात घ्या, बँक सीडिंग स्टेटस आपलं ॲक्टिव्ह पाहिजे आणि जर तुम्ही जे बँकचे डिटेल दिलेले आहात जर ते तुम्हाला लिंक नसेल तर आपल्याला ते बँकेत जायचं आहे. ते बँकेत जाऊन बँकेत रिक्वेस्ट करायचं, त्यांना सांगायचं, आपल्याला सांगायचं आहे की माझा हा बँक माझ्या आधारशी लिंक करा म्हणून, कारण माझ्या बँक सीडिंगला हा अकाउंट नंबर दिसत नाही आहे, तर मला आधारशी ते लिंक करून द्या म्हणून त्यांना रिक्वेस्ट करायची. त्याच्यानंतर मग ते लिंक करून देतील, मग तुमचे बँक डिटेल अपडेट होतील आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे हप्ते यायला चालू होतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली याचे कमेंट्स बॉक्समध्ये जरूर तुम्ही रिप्लाय द्या. धन्यवाद.